सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मालेगावात काँग्रेस आणि समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारी प्रकरणी आझादनगर पोलीस स्थानकात काँग्रेसचे शहराध्यक्ष एजाज बेगसह इतर 12 जणांवर कलम 307 जीवघेणा हल्ला यासह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर त्याचे रूपांतर हाणामारीत होऊन काँग्रेस कार्यकर्त्यांनी समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांना लाठाकाठ्यांनी जबर मारहाण केली. त्यात 4 जण जखमी, दोघांची प्रकृती गंभीर आहे. राजकीय वादातून हाणामारी झाल्याचा प्राथमिक अंदाज असून याबाबत पोलीस तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मालेगाव.